नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत चटणी पुडी किंवा पूड असंही याला म्हणतात. जास्त करून साऊथ साईडला ही पुडी जास्त केली जाते. माझ्या सासूबाई स्वतः कानडी होत्या, त्यांच्याकडनं मी ही शिकले आणि ही करताना आज मला त्यांची खूप आठवण आली. त्यामुळे म्हटलं का ना आपण सगळ्यांना शेअर करूयात ना, की ज्यांना माहीत नाही ते करतील. ही पुडी जवळजवळ 3-4 महिने टिकते. ईडली, डोसा, उत्तप्पा, थत्ते ईडली, इवन मऊ भाताबरोबर पण छान लागते, तोंडाला चव येते. प्रवासामध्ये पण तुम्ही हिला नेऊ शकता. तर चला चटणी पुडी कशी करायची ते आता आपण बघूयात. मी हे इतर साहित्य दिलं आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जरा कमी करायची असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तसंच अजून एक, जर 2 वाटी खोबऱ्याच्या ऐवजी तुम्हाला थोडे दिवसासाठी हवी असेल तर भाजलेलं खोबरं असलं तरीसुद्धा काही दिवसांनी त्याला जरा खवट वास येतो, त्यामुळे ते पण तुम्ही कमी करू शकता. मी इथं 2 वाट्या घेतलं आहे. 1 वाटी चणा डाळ आहे ती स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून थोडीशी सुकून, तुम्हाला वेळ असेल तर धुवून व्यवस्थित वाळून तुम्ही अशी भाजून घेऊ शकता. जर वेळ नसेल तर तुम्ही पुसून घ्या, कारण बाजारातनं आणलेली त्याला पावडर वगैरे लागलेली असण्याची शक्यता असते. म्हणून मंद आचेवर अशी डाळ फक्त गुलाबी रंगावर येऊस्तर भाजायची आहे, खूप तिला भाजायचं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता अशी भाजून घेतली आहे. आता इथं अर्धी वाटी उडीद डाळ, माझ्याकडे उडीद डाळीऐवजी अख्खा उडीद होता त्यामुळे मी अख्खा उडीद घेतला आहे. तुम्ही डाळ घेऊ शकता, ती पण अशीच पुसून ओल्या फडक्याने तुम्ही घेतलीत तरी चालेल. वेळ असेल तर धुवून कोरडी करून व्यवस्थित आपण भाजणीला भाजतो तशी. थोडंसं खोबरेल तेल टाकायचं आहे एखादा चमचा, म्हणजे ती छान अशी खमंग परतली जाते. मंद गॅसवरच आपल्याला ही डाळ पण व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, गुलाबी रंग होईपर्यंत हिला भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता. आणि मुख्य म्हणजे ती भाजत आली की ती सांगायलाच नको, म्हणजे ही डाळ भाजली गेली, अतिशय सुंदर सुगंध त्याचा पसरतो सगळीकडे. आता हे खोबरं आहे ते किसून भाजून घ्यायचं आहे. मी हा एवढा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, तरी 1 वाटी आहे हे, पण ॲक्च्युली 2 वाट्या घेतलं तरी चालेल. आता इथे मी प्रत्येक छोटी गोष्ट तुम्हाला सांगत नाही, साहित्यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आणि मी इथं थोडी कमी प्रमाणात केलेले असल्यामुळे ब्याडगी मिरची मी थोडी कमी घेतली आहे, कढीलिंब व्यवस्थित घेतला आहे, धणे जिरे, थोडेसे तीळ, तसंच थोडीशी मोहरी, सुंठ, चिंचेचा लिंबा एवढा खडा, 3 चमचे गूळ, असं सगळं सामान मी या ताटलीमध्ये घेतलेलं आहे. भाजलेली उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, खोबरं, थोडेसे अगदी 2 ते 3 चमचे शेंगदाणे पण मी ह्याच्यामध्ये भाजून घातलेले आहे. असं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता इथे तर मी खोबरं किसलेलं पण नाही आहे, सरळ चिवड्याला घेतो तसे तुकडे करूनच भाजून घेतलं आहे. इथे थोडी असल्यामुळे मी सगळंच एकत्र वाटलेलं आहे, पण जास्त प्रमाणावर करायचं असेल तर ब्याडगी मिरची आणि कढीलिंब आधी आपण जो भाजून घेतलेला आहे तो इतका भाजायचा की कुरकुरीत झाला पाहिजे, त्याचा रंग पण बदलतो. तो कढईतनं बाजूला काढून ठेवायचा, तो आधी मिक्सरमधनं जाडा भरडा वाटून घ्यायचा आहे. ते वाटून झाल्यानंतर उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे, त्याच्यावरच हरभऱ्याची डाळ पण वाटून त्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. नंतर जो उरलेलं खोबरं वगैरे असं जे मोहरी, जिरे, चिंच, गूळ, हिंग, सुंठ थोडीशी असं सगळं वाटून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जास्त प्रमाणावर असेल ना तेव्हा असं तुम्ही सगळं वेगळं वाटा, थोडीशी करायची झाली ते सगळं जारमध्ये एकत्र केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. मी ते सगळं एकत्रच केलेलं आहे जारमध्ये, पण खरी प्रोसिजर कशी आहे ते मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. आता हे जार एकत्र केल्यावर जरा त्रास होतो मिरची आणि कढीलिंब आणि डाळी सगळ्या असं करायचा, त्यामुळे ते आधी वेगवेगळं वाटून घ्यायचं. आणि मग त्यामुळे कसं होतं, मग सगळं वाटून झाल्यावर परत आपण थोडी डाळ, थोडं मिरची, ब्याडगी मिरची आणि कढीलिंबचं वाटण आणि थोडं बाकीचं थोडं थोडं घालून वाटलं की ते अगदी फाईन वाटलं जातं, आपल्याला काही त्रास होत नाही. चवीनुसार मीठ घालायचं ते मी विसरूनच गेले. असं सगळं वाटून घेतल्यानंतर आपण चाळणीनं जरा मध्यम पीठ चाळायची चाळणी असते की नाही, तिनं असं चाळून घ्यायचं आहे. आमच्याकडे ही चटणी जरा जाडसरच आवडते, त्यामुळे मी जरा मोठ्या होलच्या चाळणीनं चाळलेली आहे. आणि वर अशी डाळ राहते ना थोडीशी हरभऱ्याची आणि उडदाची, त्यामुळे असं चाळून चाळून घ्यायचं, फार काही राहत नाही. आणि ती आहे ना उरलेली, त्याच्यात कांदा वगैरे घालून आणि दही घालून त्याला फोडणी देऊन ते पण खूप असं डांगर टाईप मग छानच लागतं. म्हणजे वाया काहीही जात नाही या चटणीत, हेच माझा उद्देश आहे तुम्हाला सांगायचा. असं सगळं चाळून घेतल्यानंतर एका कडल्यामध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये थोडीशी तेल गरम झाल्यावर मोहरी, हिंग, हिंग आपण चटणीत घातला आहे तरीसुद्धा थोडासा हिंग, हळद घालून ती फोडणी पूर्ण गार करायची आहे आणि ह्याच्यामध्ये ओतून कालून ठेवायची. पण मी तर काही असं की फोडणी घातलेली नाही आहे. मी कधी काय करते, अशी चटणी करून बंद हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवते आणि जेव्हा मी ईडली डोसा करते, उत्तप्पा करते, तेव्हा त्याच्यावर कोरडी चटणीही पेरते किंवा मग जर सांबार करायचा कंटाळा आला किंवा ओल्या नारळाची चटणी, डाळ्याची चटणी करायचा मला कंटाळा आला तर मग ह्या चटणीमध्येच मी लिंबू घालते, पिळते, म्हणजे थोडंसं पाणी घालते किंवा दही घालते. आणि मग फोडणीमध्ये मात्र मग मी थोडे बाडग्या मिरचीचे तुकडे, थोडीशी मेथी, थोडीशी उडदाची डाळ, तसंच थोडा हिंग, कढीपत्त्याची पानं असं घालून फोडणी करते आणि मग ती त्याच्यात त्याच्या मिक्स करून ओली चटणी अशी पण बनवते. थत्ते इडलीबरोबर, थत्ते ईडली खूप मोठी असते, त्यामुळे त्याच्यावर भरपूर साजूक तूप घालतात आणि ही चटणी अक्षरशः पेरतात, म्हणजे त्याचा वरचा जो काही लेयर असतो तो चटणीचाच असतो. अर्थात नारळाची चटणी, सांबार वगैरेसुद्धा काही वाईट लागत नाही, पण शक्यतो ही चटणी त्याच्यावर पेरतात. तर कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका हं, कारण मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्याला नक्की काहीतरी वेगळं ऐकायला, पाहायला, बघायला आणि शिकायला मिळणार. मग करताय ना सबस्क्राईब? लवकरच परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.